संपूर्ण राज्यात मुसळधार पावसाने धुमाकूळ घातलाय. गेल्या दोन दिवसापासून कोसळणाऱ्या पावसामुळे सध्या कोकणासह अनेक राज्यातील नद्या दुथडी भरून वाहत आहेत, तर अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. रहदारीचे रस्ते, महामार्ग पाण्याखाली गेले आहेत. अशा परिस्थितीत नागरिकांना कामाशिवाय घराबाहेर न पडण्याच्या सूचना स्थानिक प्रशासनाकडून दिल्या जातात. मात्र तरीही लोक फिरण्यासाठी म्हणून घराबाहेर पडतात. यावेळी पाण्याखाली गेलेल्या रस्त्यात गाडी चालवण्याचं जीवघेणे धाडस करतात. पण हेच धाडस एका कार चालकाच्या चांगलं जीवावर बेतलंय. या धक्कादायक घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की एका गावातून जाणाऱ्या छोट्या नदीला अक्षरशः पुराचं स्वरूप प्राप्त झालंय. ही नदी पाण्याच्या प्रचंड प्रवाहाने दुथडी भरून वाहत आहे. यामुळे नदीच्या मधून जाणारा रस्ताही पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. यात मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे अनेक वाहनं सुरक्षितपणे रस्त्याच्या कडेला उभी आहेत. मात्र तरीही एका अतिउत्साही कार चालकाने पाण्याखाली गेलेल्या रस्त्यावर कार नेली. त्यानंतर पुढे जे काही घडलं ते फारच भयानक होते. पाहता पाहता ती कार अक्षरशः डोळ्यादेखत नदीच्या पाण्यात वाहून गेली. पाण्याच्या प्रवाहात कार काही अंतर पुढे वाहत गेली. यावेळी कारमधील दोन जण जीव वाचवण्यासाठी खिडकीमधून बाहेर आले आणि कारच्या छतावर चढण्याचा प्रयत्न करत होते. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. नदीचा प्रवाह एवढा वाढला की वाहनात बसलेले दोन जण प्रवाहाच्या पाण्याबरोबर वाहत गेले. यावेळी जीव वाचवण्यासाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. कारच्या काचा उघडून ते बाहेर पडले, पण पुढे त्यांचा जीव वाचू शकला की नाही हे अद्याप समोर आलेलं नाही. या व्हिडिओवर अनेकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. एका युजरनं लिहिलंय की महागड्या गाडी घेत काही जण स्वतःला देव समजतात, त्यांच्यासाठी हा चांगला धडा आहे.